ते पण मागते काय मागते.
बैल बघा कसा रुबाबदार आहे. मला कशाला वापरलाय? नाही, रेसला वापरलाय कशाला? कुठले मित्र? गाव बुदावलेवाडी. बघा, राजीव माझे नायकांचे पठ्ठे आहेत. कुशेगाव सातारा जिल्ह्यातून आलेत. म्हणजे ही नक्कीच रेसला वापरलेली चांगली जातीवंत बैल असणार आहेत, कारण शरीर आटरोण आहे, मजबूत आहेत. तो एक दिला काय? तो दिला. हा किती जाते? मालक गेले काय तिकडे? त्या बैलाचे किती सांगितले?
एक लाख.
एक लाख. कशाला चालवलाय?
अवताला, पळवायला, पळवायला.
रेसला पळवलाय असं होय.
रेसला पळवलाय.
नाव सांगा.
नामदेव परशुराम बुदावले.
गाव?
विसापूर.
विसापूर, तालुका?
खटाव, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
आता आमचा नंबर काय आम्ही घेतला.
हा.
मंगेश रमेश पालशेतकर, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
हा. हा.
बैल घेतला मी तो.
हम्म.
काय आता माहिती पाहिजे तुम्हाला सांगा.
चालतंय, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस झिरो सहा एकावन्न सत्तावन्न.
तुम्ही पळवाय घेतला का शेतीच्या कामाला?
शेती आणि पळवायला दोन्ही पण.
पळवायला पण दोन्ही पण कामाला.
दोन्ही पण. चिखलगट्ट्याला पळा, चिखलगट्ट्याला.
चिखलकट्ट्याला.
चिखलगट्ट्याला.
पळणार, मजबूत शरीराचा आहे. मजबूत आहे.
हा.